नागरी संरक्षण दलामध्ये प्रशिक्षित झालेले जे स्वयंसेवक आहेत, मानसी अधिकारी आहेत, त्यांनी हॅम रेडिओचं देखील ट्रेनिंग घेतलेलं आहे. हे
नमस्कार. मुंबईच्या चेंबूर टिळक नगरमध्ये जागतिक नागरिक संरक्षण दिन, वर्ल्ड सिव्हिल डिफेन्स डे चेंबूर टिळक नगरमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला अतिरिक्त नियंत्रक नरसिंग यादव या ठिकाणी उपस्थित होते. तसेच नागरिक संरक्षण दलाचे मानसेवी अधिकारी व स्वयंसेवक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठावरील आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आणि आयोजक देखील आदरणीय नरसिंग यादव सर, अतिरिक्त नियंत्रक नागरी संरक्षण मुंबई तथा उपायुक्त, त्याचबरोबर महाराष्ट्र ट्रिपल केसरी आणि विविध या कुस्ती क्षेत्रामध्ये त्यांनी ज्या माहितीप्रमाणे 100हून अधिक पदकं प्राप्त केलेले आमचे अतिरिक्त नियंत्रक.
नरसिंह यादव साहेब यांचं परवानगी घेत आहेत आणि या ठिकाणी डेमो सुरू करणार आहे आपण. आणि त्या त्या वेळेस आपण ज्या ज्या वेळी इशारा करणार किंवा ज्या ज्या वेळेस सूचना येतील त्यावेळेस आपण कसं काम मला या ठिकाणी सांगायला अजून अभिमान वाटतो. कसं घेऊन जाण्यासाठी आपण त्यासाठी ॲम्ब्युलन्स या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. दैनंदिन या ठिकाणी धोक्याची सूचना झालेली आहे आणि या ठिकाणी शत्रूचा हल्ला होणार आहे. आणि हा हल्ला घेताना आपण जर बघितलं तर खाकी गणवेशामध्ये असलेले हे नागरी संरक्षण दलाचे शौर्यचक्र आहेत, पोस्ट वाढत आहे. दरम्यान या ठिकाणी हवाई हल्ला झालेला आहे. ज्यावेळेस हवाई हल्ला होतो तेव्हा धोक्याची सूचना देताना आपला जो सायरन आहे तो कमी जास्त आवाजात 2 मिनिट ज्या ज्या वेळेस.
हवाई हल्ला होतो त्यावेळेस आपल्याला दिला गेला आहे. दरम्यानच्या काळात ज्यावेळेस बंबार्डमेंट होतं त्यावेळेस लोक जखमी होतात आणि 11 लोकांनी घेतलेलं आहे. दरम्यानच्या काळात ज्यावेळेस बंबार्डमेंट होतं त्यावेळेस आपल्याला माहीत नाही की कुठल्या प्रकारचा बॉम्ब हल्ला इथे झालेला आहे. बऱ्याच वेळा असं सस्पेक्ट केलं जातं की हा जो बॉम्ब हल्ला आहे हा कदाचित डर्टी बॉम्ब, ज्याच्यामध्ये रेडिएशन असू शकतं. तर आपण बघितलं इथे डोझीमीटरच्या सहाय्याने येल्लो कलरचं जे एनबी सुरू झालं आणि या ठिकाणी स्निफर डॉग देखील या ठिकाणी आले. त्यामुळे एखादा अस्फोटित बॉम्ब आहे का, जो बॉम्ब फुटला नाही, कदाचित तो नंतर फुटू शकतो, याची पण चाचणी या ठिकाणी इकडे मदत करणाऱ्या लोकांना त्याचा धोका होऊ शकतो. म्हणून डोझीमीटरच्या सहाय्याने या ठिकाणी रेडिएशन आहे. चौकी क्षेत्र म्हणजे प्रत्येक वॉर्डमध्ये वेगवेगळे चौकी क्षेत्रक आहेत आणि त्या त्या क्षेत्रामध्ये चौकी क्षेत्ररक्षक म्हणून एक अधिकारी असतो, तो त्याचा कंट्रोल घेतो आणि त्या ठिकाणाहून घटनेवर नियंत्रण ठेवलं जातं. असं वाटतं की ह्या ठिकाणी मोठा धोका झालेला आहे आणि हा धोका टाळण्यासाठी इन्सिडेंट कंट्रोल ऑफिसरची गरज आहे, म्हणून इन्सिडेंट कंट्रोल ऑफिसर त्या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. दरम्यान गरजेचं आहे, आग ज्या साईडला आहे त्याच्या साईडून तुम्ही आग विझवू शकत नाही, तर आगीच्या डायरेक्शनमध्येच आग विझवली जाते. हे माणसं असतात आणि त्यांना कॅज्युअलिटी कसं हँडल करायला पाहिजे, त्याला कसं लिफ्ट करायला पाहिजे, कारण बऱ्याच वेळा जर दुर्घटना होते तर बऱ्याच लोकांना दुर्घटनेमध्ये कमी लागतं, पण कॅज्युअलिटीला जर आपण बरोबर हँडल नाही केलं तर त्याची दुर्घटना अधिक वाढते आणि कॅज्युअलिटीला जास्त दगा होते. बऱ्याच वेळेला कॅज्युअलिटीला उचलताना जनावरासारखं उचललं जातं. काही लोक दोन पाय आणि दोन हात पकडतात आणि उचलतात आणि त्याच्या पूर्ण स्पायनल कॉर्ड. तर आपल्याला नक्कीच कळेल की ह्या प्रशिक्षणामार्फत एक सिस्टमॅटिक वे ऑफ ट्रेनिंग हा जो पार्ट आहे तो दिला जातो. या ठिकाणी कॅज्युअलिटीला हाताळण्यासाठी त्या ठिकाणी घटना नियंत्रण अधिकारी आणि इतर अधिकारी देखील त्या ठिकाणी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर जर तुम्हाला नियंत्रण ठेवलं तर घटनेचं रूपांतर मोठ्या आपत्तीमध्ये होणार. तर ज्यावेळेस महिलेच्या डाव्या पायाला जखम होते त्यावेळेस आपण 3 हाताच्या बैठकीच्या मार्फत म्हणजे नागरी संरक्षण जेव्हा दुर्घटना होते ते आपण casualty collecting point, casualty loading point असते, कॅज्युअलिटी त्यांचा दिशा केली जाते आणि त्यानंतर त्यांना जर ते योग्य असतील किंवा सुरक्षित असतील तर त्यांना घर छोटासा प्रथमोपचार करून घरी पाठवलं जातं किंवा त्यांची रवानगी माहीत असेल. ज्या ज्या वेळेस दुर्घटना होईल त्या त्यावेळेस तुम्ही ॲम्ब्युलन्समध्ये चढवलं जातं किंवा त्यावेळेस घेऊन गेलं जातं, त्या देखील एक विशिष्ट पद्धत आहे. जखमी व्यक्तीचं तोंड नेहमी दुर्घटनेच्या अपोजिट डायरेक्शनमध्ये असावं, जेणेकरून होणाऱ्या दुर्घटनेचा त्याच्या अंगावर परिणाम होणार नाही आणि त्याच्यामुळे घडलेली जी दुर्घटना आहे किंवा जे दुखापत आहे त्याचं जे इम्पॅक्ट आहे तो जास्त होणार नाही. म्हणून जखमी व्यक्तीला कधी पण ॲम्ब्युलन्समध्ये लोड करताना त्याचं तोंड नेहमी दुर्घटनेच्या अपोजिट साईडला असायला पाहिजे, याची देखील या ठिकाणी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आली आणि हे घायल आहे त्यांना आपण ॲम्ब्युलन्सच्या मार्फत हॉस्पिटलमध्ये रवानगी करून देणार आहे. आणि मला सांगण्याचा उद्देश परत बघा, या ठिकाणी एक छोटीशी आग लागलेली आहे, ही एक प्रकारची आग आहे. बघा, जेव्हा घरामध्ये आपण बघा पुढे बघा एक पातळशी, ह्याला जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या ठिकाणी स्मॉदरिंग इफेक्ट होतो आणि ह्याचा उपयोग आपण आपल्या घरी करू शकता. ज्या पण या ठिकाणी उपस्थित गृहिणी आहेत, ज्या पण महिला आहेत, या ठिकाणी महिलांना विनंती आहे की ही पद्धत ज्यावेळेस तुम्ही एक घरी डाळीला फोडणी देता आणि त्यावेळेस कधी न कळत तुमच्या भांड्यामध्ये आग येते अचानक, कारण ऑइल आगीचं डायरेक्शन बघा, हवा ही आपल्या उद्यानाच्या एकदम राईट साईडला बाहेरच्या साईडला एंट्रीकडे जाते. यावेळी आग विझवणारे जे पथक आहे त्यावेळेस लोकांना अलर्ट करणं गरजेचं आहे, लोकांना अलर्ट करणं गरजेचं आहे, कारण fire itself is find the fire, inform the fire, rescue the fire and extinguish the fire. आणि जेव्हा व्हेरी गुड, व्हेरी गुड, इथे बघा एक सिरप पंप आहे, हा बघताना एकदम लहान वाटतो, पण ह्या सिरप पंपाच्या माध्यमातून जवळजवळ दुसऱ्या माळ्यापर्यंत आगी आपण विझवू शकतो. बघा, आग जोपर्यंत पूर्णपणे विझत नाही तोपर्यंत आग जेव्हा मटेरियल फायर असते त्या आगीच्या बुंद्यावर ह्या जे वॉटर टाईप फायर एक्सटिंग्विशर आहे त्याचा वापर या ठिकाणी केला जातो. जेव्हा ऑइल फायर असते तेव्हा वॉलवर, जेणेकरून जो फोम आहे तो ऑइलवर येईल आणि एक प्रकारचं स्मॉदरिंग इफेक्ट म्हणजे त्या ऑक्सिजनचा पुरवठा बंद होईल. ज्या वेळेस मोठ्या प्रमाणात आगी लागतात त्यावेळी जळणारे पदार्थ हे आपण बाजूला करू शकता. उदाहरणार्थ 10 खुर्च्या आहेत आणि त्यातल्या एका खुर्चीला आग लागली तर एक जळणारी खुर्ची बाजूला करायची आणि बाजूला ठेवून टाकू शकता, किंवा राहिलेल्या 9 खुर्च्या आपण जर बाजूला केल्या तर आग ही त्या खुर्चीपुरतेच मर्यादित राहील, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे.
अच्छा, हाथ पकड़ के ऐसे चलना है.
कॅज्युअलिटी लवकर वरून पाचारण करावं कॅज्युअलिटीला. आता आपण कॅज्युअलिटीचं पाचारण करू शकतो. बघा, स्वयंसेवक आहे त्याची एक डेअरिंग म्हणजे याचं खाली येणं, उंचावरून खाली येणं कशा आणि कशा प्रकारे बघा खुर्ची गाठ बांधलेली आहे आणि त्या खुर्ची गाठीने एकदा आरामात, एक आरामात जशी माणूस बसतो एका खुर्चीमध्ये तशा पद्धतीने ही व्यक्ती वरून या ठिकाणी सोडलेली आहे. म्हणजे जी आग लागली असेल तर वरून आपण कसं विमोचन करू शकतो. बघा, आरामात खुर्चीत बसल्यासारख्या पद्धतीने कोणत्याही प्रकारचा त्याला आणि पाठीमागे बोलाईनचा सपोर्ट आहे, बिले दिलेला आहे, बिलेच्या माध्यमातून त्याला कंट्रोल. खाली प्रथमोपचार पथक रेडी आहे त्या जखमी व्यक्तीला पकडण्यासाठी. दोन नागरी संरक्षणामध्ये झालेले जे स्वयंसेवक आहेत, मानसेवी अधिकारी आहेत, यांनी हॅम रेडिओचं देखील ट्रेनिंग घेतलेलं आहे. ते WPC म्हणजे वायरलेस पॅकिंग कम्युनिकेशन प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि जे पण हॅम रेडिओ आहेत ऑल डिझास्टर एरियल और सबमरीन, चिपळूणचा पूर असो, सांगलीचा पूर असो, वृक्षारोपण दुर्घटना, दुसऱ्या ठिकाणी आग लागली असेल तर रॅपलिंगच्या साहाय्याने तुम्ही कसं खाली येऊ शकता?
कलेक्ट करा.
तर समोरच्या बिल्डिंगच्या छतावरून, बिल्डिंग नंबर 22च्या छतावरून एक व्यक्ती बघा रॅपलिंगच्या साहाय्याने. या ठिकाणी घटना नियंत्रण अधिकारी माननीय अतिरिक्त नियंत्रक नागरी संरक्षण दल बृहन्मुंबई यांना घटनेचा DCB and he is having now.
बिलकुल, आज जसे 1 मार्च वर्ल्ड सिव्हिल डिफेन्स डे आहे, तर त्या दिवशी आपण ते सिव्हिल डिफेन्सचा डेमो काफी केला आहे टिळकनगरमध्ये आणि इथे खूप लोकल जनता इथे उपस्थित होती. त्याने ते सिव्हिल डिफेन्स आपण ते इथे वेगळ्या वेगळ्या आपण त्यांना ते डेमो दाखवला आहे. त्याच्यामुळे खूप त्यांना जागरूकता भेटली आहे आणि सिव्हिल डिफेन्स एक खूप मोठा काम करत आहे. झाल्यापासूनच ते सिव्हिल डिफेन्सचं जे पण काम रखडलं होतं ते सर्व पूर्ण केलं आहे आणि मी इथे आवेदन केलं आहे की जास्तीत जास्त लोक इथे सिव्हिल डिफेन्स जुडलं पाहिजे. त्या प्रकारे आपण टिळकनगरमध्ये हे कार्यक्रम घेतला आहे. तर सिव्हिल डिफेन्सचा या एक वर्षामध्ये आमची ते आम्ही ठरवलं आहे की 10,000 स्वयंसेवक मुंबईचे झालेच पाहिजे, कारण फर्स्ट रिस्पॉन्डेंट सिव्हिल डिफेन्स असतात. कुठे पण आपल्याला तर हे नागरिक आपल्या घरामध्ये कुठे काही झाला तर ते लगेच ते पोलीस किंवा ते दुसरी आल्यावर यंत्रणा आपण ते स्वतःचं ते स्वतः रक्षण करू शकतात, दुसऱ्यांचं करू शकतात. त्याचं आपण ते सर्वांना ट्रेनिंग देत आहे आणि नक्कीच पुढे भविष्यामध्ये सिव्हिल डिफेन्स खूप मोठा होईल ही मला खूप अपेक्षा आहे.
महाराष्ट्रामध्ये याला मोठं करण्यासाठी आपण स्वतः एक वेगळे पहल काय करता?
नाही, बिलकुल. जसं मी हा प्रत्येक ठिकाणी जातो आणि सर्वांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही सिव्हिल डिफेन्सला जोडा, तुम्ही या सिव्हिल डिफेन्सला, तुम्ही सिव्हिल डिफेन्सला येऊन तुम्ही देशासाठी काय करू शकता आणि काय देशाला काय योगदान द्यायचं असेल तर तुम्ही सिव्हिल डिफेन्समध्ये या. तर मी सर्वांना आवेदन करतो, निवेदन करतो. आणि सिव्हिल डिफेन्स आता खूप, आता जसं जो पण मी आलो इथे, आम्ही 26 तारखेला कुस्तीचा पण स्पर्धा घेतो. आता असं आपण प्रत्येक वेगळी वेगळी स्पर्धा पण घेत आहे की ज्याच्या कारण ते प्रत्येक वर्गचे लोक, खेळाडू असो किंवा ते कोणी दुसरे बिझनेसमॅन असो, सरकारी गव्हर्नमेंट सर्वंट असो, सर्वांना मी एकत्रित करून सिव्हिल डिफेन्स आपल्याला वाढवायचं आहे असं आपण ते प्रयत्न करत आहे आणि पुढे पण करत राहील. आणि सिव्हिल डिफेन्सचा खूप मोठी टीम इथे मुंबईमध्ये निर्माण होईल ही मी अपेक्षा आहे.
आज तुम्ही मोटिवेटर म्हणून आलेला आहात, मोटिवेट करण्यासाठी.
काय सांगाल? तुम्ही तुमच्या आनंदात.
यहाँ पे सिविल डिफेंस के प्रोग्राम में मैंने फर्स्ट टाइम अटेंड किया है और यहाँ पे मैंने जितनी भी लेडीज़ थी और जिन्होंने डेमोन्स्ट्रेशन दिया था आग बुझाने के लिए, ये डेली लाइफ में जो लेडीज़ के लिए ना बहुत इंपॉर्टेंट चीज़ें हैं और इनका ध्यान, इनका डेमोन्स्ट्रेशन आम लोगों ने देखने को मिला, जो कि हमें आम रूप से नहीं देखने को मिलता। पर जो ये लाइव डेमोन्स्ट्रेशन किया है यहाँ पे लोगों ने, इस नॉर्मल जगह पे जहाँ से हर एक लोगों ने बिल्कुल पास से देखा, तो इससे बहुत अच्छा सीखने को मिलता है और लोगों में जागरूकता बढ़ती है कि कैसे हमें बचना चाहिए, कैसे सिविल डिफेंस अपने को सहयोग करता है। तो ये बहुत बड़ी बात है, आप लोगों का बहुत ज़्यादा योगदान रहा है इसमें। आज लोगों के लाइव डेमो करके दिखाना एक आप बहुत बड़ी बात है और मुझे ये बहुत अच्छा लगा आप लोगों का प्रोत्साहन देख के। आगे भी आप ऐसे ही करते रहे ताकि लोग आसपास के ऐसे ही जागरूक होते रहे और हमारा देश इन चीज़ों से जागरूक होके और इन चीज़ों से बचे। जो भी छोटी छोटी चीज़ें आपत्ति अपने को फेस करने को मिलती है, लोग जागरूक नहीं है ना, तो इससे आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद। बहुत अच्छा लगा मुझे आके यहाँ पे और आगे भी ऐसे ही करते रहिए।
मी प्रतिज्ञापूर्वक शपथ घेतो की मी भारताशी व कायद्याने प्रस्थापित झालेल्या भारतीय संघटनेशी इमानी व खराखुरा एकनिष्ठ राहीन व माझ्या नागरिक संरक्षण दलाचे सोपवलेले कामे मी निष्ठापूर्वक प्रामाणिकपणे पार पाडीन. मी आज जागतिक नागरिक संरक्षण दिनी प्रतिज्ञापूर्वक शपथ घेतो की आंतरराष्ट्रीय नागरिक संरक्षण संघटनेच्या समता, बंधुत्व, प्रेम, आदर व एकात्मता, पंचशील तत्वाचा माझ्या वागणुकीत अंतर्भाव करीन व निष्काम वृत्तीने कार्य करीन. जय हिंद.
सर्वप्रथमतः मी मुंबईतील नागरिकांना जागतिक नागरिक संरक्षण दिनाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना आवाहन करतो की आपण आज जे आमच्या आपण सर्व माध्यमाच्याद्वारे जे डेमॉन्स्ट्रेशन दाखवलं आहे, त्याच्यामध्ये लोकांचा जीव कसा वाचवता येईल त्याचे प्रात्यक्षिक आपण बघितलेले आहे. ती प्रात्यक्षिक बघून आपण देखील उत्स्फूर्तपणे नागरिक संरक्षण दलामध्ये भरती व्हाल अशी मी आशा बाळगतो आणि आपण मोठ्या संख्येने आणि मोठ्या उत्साहाने या नागरिक संरक्षण दलामध्ये आजच्या दिनी मी तुम्हाला आवाहन करतो आणि.